नमस्कार, तर आजच्या नाश्त्याचा बेत आहे शिळ्या चपात्यांचे तुकडे. त्याला लागणारं साहित्य चिरून घेतलेलं आहे. तर कढई तापाय ठेवली, त्यामध्ये मोहरी थोडी टाकून घेतली, जिरं थोडं टाकून घेतलं, जिरं मोहरीला तडतडू दिलं आणि त्यामध्ये टाकला कढीपत्ता. कढीपत्त्याला पण खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं आणि खरपूस भाजला की त्यामध्ये टाकून घेतला कांदा. कांदा पण चांगला परतून घ्यायचा, असा जरा तांबूस कलर येईपर्यंत. तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेतला. त्यामध्ये टाकलं टमॅटो. टमॅटोला पण चांगलंच भाजून घ्यायचं, असं पाणी सुटेपर्यंत. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलं की टमॅटो लगेच शिजतं. परत सगळं एकजीव करून भाजून घ्यायचं. परत त्याला चांगलं पाणी सुटेपर्यंत भाजायचं. त्यामध्ये थोडी हळद आणि काळं तिखट टाकले. काळ्या तिखटाची चव छान लागते चपातीच्या तुकड्यांना. सगळं एकजीव करून हलवून घेतलं. परत बघा अजून तुम्ही जास्त पाणी सुटले, पाणी वगैरे वतायला लागत नाही. आता चपात्या थोड्या मऊच होत्या, त्यामुळे मी पाण्याचा शितडा नाही दिला, तर हातानंच बारीक करून घेतले त्या. मिक्सरला बारीक केलं तर जास्तच बारीक पावडरीसारखं होतं आणि सगळं एकसारखंच तुकडं बारीक मोठं काही त्यात राहत नाही, म्हणून मी हातानंच बारीक करून घेतल्या आणि सगळं एकजीव करून चपातीचं तुकडं हलवून घेतलं. तुम्ही याच्यासोबत दही पण खाऊ शकता, एक नंबर लागतं दही. आणि अशा प्रकारे तुकडे तयार झाले. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि मी आता तुकडे ताटामध्ये काढून घेतले. त्याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकायची, साईडला दही घ्यायचं आणि दह्यासोबत खायचं. एक नंबर नाश्ता तयार. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.